नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. मोठी बातमी, पी एफच्या पैशाबाबत दिवाळीपूर्वीच खुशखबर येणार. या दिवशी ई पी एफ ओची बैठक, तर धडाकेबाज निर्णय होण्याचीही शक्यता. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात ई पी एफ ओ आपल्या सदस्यांसाठी एक मोठी भेट देणार आहे. केंद्रीय मंत्र्याच्या उपस्थितीत येत्या काही दिवसात ई पी एफ ओची एक मोठी बैठक होणार आहे. या बैठकीत पी एफच्या पैशासंदर्भात मोठे निर्णय होण्याचीही शक्यता आहे. खास करून पी एफचे पैसे काढणे कसे सहज होईल याबद्दल मात्र धडाकेबाज निर्णय होण्याचीही शक्यता वर्तविण्यात येत आहे. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांच्या अध्यक्षतेखाली दहा किंवा अकरा ऑक्टोबर रोजी ई पी एफ ओच्या केंद्रीय न्यासी मंडळाची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत ई पी एफ ओ नवीन सुविधावर चर्चा केली जाणार आहे. या निर्णयामुळे दिवाळीपूर्वीच पी एफ धारकांना एक मोठी भेट मिळण्याचीही शक्यता आहे. नवीन प्रणालीनुसार ई पी एफ ओ आपल्या सदस्यांना एक खास ए टी एम कार्ड देण्याची शक्यता आहे. हे कार्ड थेट त्यांच्या पी एफ खात्याशी जोडले जाणार आहे, ज्यामुळे सदस्य कोणत्याही ए टी एम मशीनमधून आपले पी एफचे पैसे काढू शकणार आहे. तर याशिवाय यू पी आयद्वारे पैसे काढण्याची पी एफ खाते यू पी आयशी लिंक करावे लागेल, ज्यामुळे पैसे थेट बँक खात्यात ट्रान्सफरही करता येणार आहे. याशिवाय बैठकीत पी एफ पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली किमान पेन्शन एक हजार रुपयेवरून पंधराशे रुपये ते अडीच हजार रुपयेपर्यंत वाढविण्याचा प्रस्ताव विचारात घेतला जाऊ शकतो. जर हा प्रस्ताव मंजूर झालाच तर पेन्शनधारकांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. नवीन सुविधांमुळे पी एफमधून पैसे काढणे, माहिती अपडेट करणे, दावा दाखल करण्याची प्रक्रिया सोपी होणार आहे. ही पूर्णपणे डिजिटल आणि वेगवान सुविधा असणार आहे.